हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. मावसाड गेलं गावाला, चैन पडेना आम्हाला, हम तो जाते अपने गाँव अपनी राम राम राम, जादू नगरी से आया है कोई जादूगर. गाववाले भी लाइक, ये गलिया ये चौबारा, यहाँ आना ना दोबारा, ये गलिया ये चौबारा, यहाँ आना ना दोबारा, अब तुम तो भये परदेसी के तेरा यहाँ कोई नहीं, के तेरा यहाँ कोई नहीं. मावसाड भी लाइक, मैं वापस आऊँगा, मैं वापस आऊँगा, जा रहा हूँ मैं यहाँ चिटाई को अपनी छोड़ के. मावसाडच्या गाण्यात आहे ना एक बरं असतं, म्हणजे जेंडर चेंज करावं लागत नाही. जर म्हणजे मेल सिंगरने गायलं असेल, मेल ओरिएंटेड सॉन्ग असेल तर तसंच म्हटलं तरी चालतं, कारण आपलं कसं खातो पितो जातो आलतो गेलतो असंच असतं ना. तर त्याच्यामुळे आपली भाषाच अशी आहे चंदीगडची. दिला दुगर दिला दुगर चंदीगड में, दिला दुगर चंदीगड में. माहेश्वरी साम्राज्यम सर्वोत्तम अजेयम. सध्या मावसाडकडे हे दोनच कंटेंट आहे, एक माहेश्वरी साम्राज्य आणि एक पोवाड. ऐका ना, मूळ मुद्द्याला हात घालण्याआधी एक गोष्ट मला तुम्हाला विचारायची होती आणि प्लीज मला तुमचं सजेशन द्या याच्यावरती. जसं की आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मावसाडच्या पॉडकास्टने व्हिडिओच्या खालचे कॉमेंट्स असतात ते एकदम अँटिक असतात, एकदम अँटिक लोकं भरलेली आहेत तिकडे आणि विचित्र कॉमेंट्स असतात आणि काय काय खूप फनी असतात आणि मजा येते, टाईमपास असतात. लोकं लिटरली तिचे व्हिडिओज बघत नाहीत पण कॉमेंट्स वाचायला जातात, कारण कॉमेंट्समध्ये चांगलीच मावसाडचीच मजा घेतलेली असते आणि त्याच्यावरचे हिचे रिप्लायज तर त्याच्याहून आणि अतरंगी असतात. तर तुम्हाला कसं वाटेल जर आपण एक स्पेशल पॉडकास्ट कॉमेंट्स आणि कॉमेंट्सवरच्या रिॲक्शन, म्हणजे कॉमेंट्सवरती मी माझं रिॲक्शन देईल, तर ही आयडिया कशी वाटते ते मला नक्की सांगा. मग मी येत्या वीकमध्ये ते तसं काहीतरी करण्याचा प्रयत्न करेन. जर तुम्ही ओके असाल तर मला सांगा नक्की कॉमेंटमध्ये. जर येस असेल तर येस, नो असेल तर नो. बाबांपेक्षा तर हेच खुश दिसत होतं ध्यान. आणि उगाचच आपलं बाबाजी चालले गावाला आणि आनंद किती होई आम्हाला, आनंद गगनात मावेना, असं काहीतरी झालेलं आहे या मावसाडचं. आणि उगाचच खिदळत होती, उगाचच बाबाजी आनंदात आहेत, बाबाजी खुश आहेत, बाबाजी गावाला चालले बाबा. <laughs> कशाला तू कशाला एवढी खुश आहे? त्यांच्या चेहऱ्यावरची तर माशी हलत नव्हती आणि हिचं आपलं उगाचच आपलं खुशीची गाजरं खाणं चाललेलं. काय ग, हां लब्बाड. आणि असे छोटे छोटे क्लिप्स घेऊन ठेवते आणि टाकते. कारण का जेव्हा ती तेव्हा त्या ठाणवीला म्हणाली ना की एका आठवड्यात आम्ही येतोच आहे, म्हणजे ही एक आठवडा 10 दिवस हिचं पण तसंच चाललं आहे त्या बरखा बिजुरीसारखं. कुठले कुठले कधीचं काय तुम्ही म्हणजे जोडूच शकत नाही. तुम्ही जोडत बसा डॉट्स, तुम्हाला काय पत्ताच लागणार नाही. एक क्लिप 10 दिवसापूर्वीची असते तर दुसरी क्लिप 8 दिवसापूर्वीची असते, तिसरी क्लिप कालची असते तर चौथी क्लिप त्याच दिवसाची असते. असं कुठलंही कुठे पण करून ती कसं पण करून तो एक भक्तांच्या जीवावर मारते आपला तो एक 20-25 मिनिटाचा व्हिडिओ काहीतरी आपला थातोर मातोर दाखवून, काही कंटेंट नाही आहे. आणि नंतर वर म्हणायचं की मला ना अपग्रेडेड राहायला आवडतं, तुम्ही तर माझी ग्रोथ बघितलीच आहे आणि मग आता सगळेजणं तेच कंटेंट देत आहेत, खूप सारे झाले आहेत, खूप सारे DBSवाले झाले आहेत, असं हिचं म्हणणं आहे. मग आता खूप सारे झाले आहेत जर तुला असं वाटतंच आहे तर मग सोडूनच दे ना, कशाला पाहिजे, कशाला पाहिजे आहे ना, सोडूनच दे, काही गरजच नाही आहे, बोरिंगच आहे तसं पण. काय तरी दाखवत असते ते किती वेळा साड्या साड्या साड्या. मी तेच म्हणते ना, एवढं बोलल्यानंतर पण काही जे भिकार भक्त आहेत त्यांना काही चेनच पडत नाही. एक तर मी बघितलं त्याची CAची एक्झाम आहे आणि ती सगळं सोडून हिचे व्हिडिओ बघत बसली. काय तर म्हणे मला पॉझिटिव्ह वाटतं आणि मग मी तुझे व्हिडिओ बघते तर मला पेपर चांगला जाईल का? ही काय इथे काय CA topper आहे की काय कसले ट्युशन घेते की कसलं काय त्याच्यातनं तुझं CAचं नॉलेज वाढतंय? हे असलंच काहीतरी फालतू करतेस ना म्हणून पेपर राहतो. कारण ते मूळ आठवायच्या जागी दुसरं भलतंच काहीतरी आठवत असेल हिला की आज कोणती साडी घातली असेल, आज काय दाखवलं असेल, आज काय टाकलं असेल का, अपलोड केलं असेल का, हे सगळे विचार डोक्यात येत असतील. तुझ्यापेक्षा तर ते मावसाड बिझी आहे. तुझ्या कमेंटला बघितली पण नाही तिने. म्हणजे बघणं तर दूरच, कमेंट करणं किंवा रिप्लाय देणं तर दूरच, लाईक पण नाही केलं आहे, हार्ट पण नाही दिलं आहे की काय नाही. ह्याच्यावरून विचार कर. आणि तुला काय बनायचं आहे भावी DBS? CAची सीट कशाला वेस्ट करते मग? जर तुझं इन्स्पिरेशन ही आहे, हिच्यासारखं बनायचं आहे तर कोणतरी बघ गटाराच्या अलीकडचा पलीकडचा ना, आणि कर. आणि मग ते तू पण सुरू कर असं, बघ तू कुठच्या कुठे पोचते का, तुझं पण काय होतं का, कशाला नको त्या गोष्टी करते. हिच्यापासून कुठलं CAचं इन्स्पिरेशन घेतलं तू? काही लोकं कमेंट करतात आणि एक नाही, आज माझा पहिला पेपर आहे, आज माझा दुसरा पेपर आहे, काय कामधंदे नाही आहे इथे. आमच्या इथे जर काय कोणाचा पेपर वगैरे असेल ना तर मला असे असे DMs येतात किंवा अशा कॉमेंट्स येतात की जीजी मी थोडं अभ्यासामध्ये बिझी आहे तर त्याच्यामुळे मी नंतर बघेन, पण माझं लक्ष असतं की तुझं काय कुठला पॉडकास्ट आला आहे किंवा काय, पण मी नंतर निवांत ऐकेन, आता मी अभ्यासात बिझी आहे वगैरे. हा असतो फरक. आणि हिचे नुसते धुणी भांडीमध्येच इंटरेस्टेड, स्वतःचं राहायला बाजूलाच. कसं पास होणार मग? कुठले किती पण अटेम्प्ट द्या, अटेम्प्ट पे अटेम्प्ट, अटेम्प्ट पे अटेम्प्ट, हेच होणार आहे. शेवटी गटाराच्या अलीकडलाच बघावं लागणार आहे हे असंच चालू राहिलं तर. हे इन्स्पिरेशन तुमचं असं असेल तर. म्हणजे खरंच आपलं इन्स्पिरेशन कोण असावं, आपण कोणाला फॉलो करतो हे खूप महत्त्वाचं आहे. जर आपण ज्या व्यक्तीला फॉलो करतो तसंच मग आपण पण तसंच वागायला लागतो, आपले विचार पण तसेच होतात.
त्याच्यामुळे चांगल्या व्यक्तींना फॉलो करा. चांगले जर तुम्ही धुणी भांडी फॉलो केलं तर तुम्ही पण धुणी भांडी करणार. जर जर तुम्ही फक्त मेकअप आणि नट्टापट्टा करून, चट्टापट्टा करून इकडे तिकडे गावभर टमराल घेऊन फिरायचं ते वाला फॉलो केलं त्या व्यक्तीला, तर तुम्ही पण तेच करणार पुढे भविष्यात जाऊन. त्याच्यामुळे आपला जे रोल मॉडेल आहे ते डिसाईड करा, ते चांगलं निवडा, नाहीतर मग असंच आहे, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तसं अटेम्प्ट पे अटेम्प्ट, अटेम्प्ट पे अटेम्प्ट. असं मला काय तिला वाईट नाही म्हणायचं आहे, चांगलं होऊ दे क्लिअर, पण बाबा एक नाही दोन नाही, अशा वेळेला आपण अभ्यास, समोरची व्यक्ती आपल्याला भाव पण देत नाही तेव्हा असं भिकार भक्तासारखं असं पडू नये. आपली वर्थ माणसाने ओळखावी. पहिल्या कमेंटला तुझ्या आन्सर नाही दिला ना, काय नाही, इतके दिवस पडू नये, पण काय एक नाही दोन नाही, तुला दुसरी कमेंट कशी करता तुम्ही? तुम्हाला लाज शरम काय वाटतं की नाही, काय आहे की नाही स्वाभिमान? ती म्हणेल मी बिझी होते, मग तुम्ही काय रिकाम टेकडे आहे का? CAची एक्झाम देणारा माणूस, फायनल इयरला असलेली व्यक्ती रिकाम टेकडी आणि ही महान बिझीवाली. कसले रे कसले भिकारी तुम्ही, शी, निर्लज्जम सदासुखी. आणि हिचं काय की तिला म्हणते ठाणवीला की जा, थोडेच दिवस बाकी राहिले, नंतर मी येतेच आहे, मग आपण मज्जा करू शेतात. अरे बापरे, म्हणजे इथे पण मी बोलली ना, कंस मामी काय काय शिकवते आता शेतात, काय काय मज्जा करायची ते आता हिला ठाणवीला पण आता शिकवते. म्हणजे हे तर बाकीचं तर मुंबईचं पाणी पाजलंच, ती मुंबईची असूनसुद्धा तिला जे माहिती नव्हतं अशा गोष्टी कंस मामीने शिकवल्या. मागून आली आणि तिखट झाली. तसंच आता तर म्हणजे गावचं तर काय बघायलाच नको, कंस मामीने पूर्ण पालथंच घातले. हां, चप्पा चप्पा जानती आहे कंस मामी. आता सगळी शेतं फिरेल, जेवढी स्वतः फिरली तेवढी आता ठाणवीला पण फिरवेल. शेतात मज्जा मज्जा करणार आहे, बाकी मंडळी आहेच हुशार. चने के खेत में हुई चोरी, चने के खेत में चोरा चोरी, चने के खेत में 18 बरस की कंवारी कली थी, घूंघट में मुखड़ा छुपा के चली थी, बड़ी चोरी पकड़ी चोरी, चने के खेत में हुई चोरी, चने के खेत में. तसं चण्याच्या नाही आहेत पण उसाच्या आहेत. उसाच्या मळ्याच्या मळ्यामध्ये माहिती आहे ना, सेम. आता मज्जा मज्जा येणार आहे बाबा शेतामध्ये, धमाल. बघा बाबा बघा, परत मी तेच म्हणते, आपलं मूल कोणाबरोबर जात आहे, कोणाच्या सानिध्यात आहे ते लक्ष ठेवा. काय बाबा, नाही तर शेतामध्ये वगैरे जाऊन नसत्या भलत्या. हां, ॲक्च्युली आपण जसं विचार करतो तसं पण नाही आहे, दुसऱ्या पण मजा मजा असतात शेतामध्ये टमराल घेऊन, म्हणजे उघड्यावरती शेतात हिरवळीमध्ये टमराल घेऊन जाण्याची मजा काहीतरी वेगळीच ना. आता तुम्ही म्हणाल की जीजीच्या भाषेला काय झालं आहे, काय टमराल टमराल करते. हो, जैसा देश वैसा भेस. आता मी कोणाबद्दल बोलते, मग मी ती त्यांच्याच भाषेत बोलते. आमची म्हणजे आमची नाही, त्यांची बोलीभाषा आहे. हां, मग त्यांच्या बोलीभाषेत, फक्त त्यांना त्यांच्या बोलीभाषेत बोललेलंच समजतं.
अक्षय तृतीयेनिमित्त आपण काही ना काहीतरी घेतच असतो. आपण काही घेतल्याशिवाय राहतच नाही. अरे बापरे, म्हणजे ना कसं ना माणसाला असं काही हाती लागलं ना अचानक नशिबाने, तर मग कसं एकदम सगळं बदलतंच. सगळं निमित्त बदलतात आणि सगळे परंपरा बदलतात. घ्यायचं म्हणजे घ्यायचंच, असं काय नसतं हो ताई. हे सगळे मनाचे खेळ आहेत. म्हणजे घेतलं तर चांगलंच आहे. जर चांगलं 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे तर त्या दिवशी घेणं चांगलं म्हणतात, पण जबरदस्ती नाही आहे की असं घेतलंच पाहिजे, आपण घेतोच, असं काय ह्या पायंडा पाडण्याची गरज नाही आहे. तुम्ही घ्या, तुम्हाला लखलाभ. आम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा आम्ही घेऊ. उगाचच आपलं काहीतरी कारणं काढायची आणि तुम्हाला कसलं आलं आहे आज, काय काय नसेल तरी पण आता आपलेच आहेत ज्वेलर सर, ज्वेलर सरांची मॉडेल आहे बाबा. मग कशाला कसली कमी आली आहे, कशाला पाहिजे अक्षय तृतीयेचा मुहूर्त चुतिया बनवायला लोकांना? चुबेस. आणि मग त्या दिवशी पण काही दुसरं काही दाखवायला नव्हतं तर आपल्या साड्या दाखवत बसली. ही साडी, ती साडी, हे आहे आपल्याकडे, हे आहे आपल्याकडे, ती आहे, ही पण अवेलेबल आहे, ती पण अवेलेबल आहे. बस आता तेच आहे. मी बोलली ना तुम्हाला दोनच कंटेंट आहेत, येऊन जाऊन आपलं तेच. त्याच्यात पण एकीने कमेंट केलेली की जरा एवढ्या साड्या आहेत, एवढ्या साड्या, एवढं, तर तिलाच तुझ्या बहिणीला खाजीला देण्यापेक्षा जरा आम्हाला पण दे, आम्ही पण घालू. तसं तर भिकार भक्त भिका मागतच असतात. तर म्हणे की देते ना, तुम्ही ऑर्डर करा, पट्टापट पाठवते. म्हणजे ह्याच्यात पण हिचीच धन. मी बोलली ना, तोत्या बनवायचे धंदे एक नंबरची. ही कसलं काय देते, रुमाल देईल तुम्हाला, रुमाल ते पण नाही देणार. त्याचा पण काय काहीतरी कॉन्टेस्ट ठेवेल आणि कॉन्टेस्टचं प्राईस म्हणून रुमाल देईल. असली आहे ही. साड्या कसली देते वाट बघा. आणि कोणाकडे मागतायत, लोकांना पण कसल्या भलत्याच अपेक्षा असतात. आता ती बिझनेस वुमन आहे बाबा, असं तसं नाही, फुकटमध्ये कोणाला काही देत नाही. हां, फक्त खाजीला देते, कारण खाजीकडे हिला जे सिलेक्शन आहे ते खाजीला पण हवं. माझ्याकडे जे सिलेक्शन आहे ते पहिल्यापासूनच तसंच आहे. माझ्याकडे जे सिलेक्शन आहे ते तिला नेहमी वाटतं. अगं सिलेक्शन नसतं ते, कलेक्शन असतं. सिलेक्शन कसलं, माझं सिलेक्शन तिला पण हवं असतं म्हणे. आणि म्हणे मी अपग्रेड करते आणि मी भाषा पण माझी चेंज करते आणि मी राहणीमान चेंज करते, मी सगळं चेंज करते, लिप्पापोती करते फक्त, बाकी काही चेंज नाही झालं. तोंड उघडलं की तेच आहे, जिथे राहतेस ना अलीकडे तेच आहे तुझं तोंड उघडलं की अजूनही तेच बोलते. त्या दिवशी तर काय ते हो हो बा हो हो बा तेवढं बाबा शिकून घेतलं, त्याचं केवढं मोठं हुशाऱ्या. तिथे लोकांनी कमेंट केल्या तर अगदी भक्त एकदम असं दाखवतात की नाही तुम्ही बघून घ्या, तुम्ही बघून घ्या, तुम्ही आधी सर्च करा. अरे तुझ्या ताईला मी शिकवलं, तू आता शहाणपणा सांगते. हां, जेव्हा 10 वेळा मी बोलली ना की जरा सर्च करून बोलत जा, प्रोनाऊन्सिएशन चेक करा, आपल्याला नाही माहिती तर, ते बोलल्यानंतर आता ताईला अक्कल आली. आणि हे यांचे भक्त भिकार भक्त, आपली ताई किती महान, कसं ती चेक करून बोलली आणि तुम्ही चेक करा. हो का, मग तुझ्या ताईने रिज्युवेनेट शब्द सर्च नाही केला? हां, आता नवीन शब्द आलाय मंडळी, ऐकता का मंडळी? नवीन ॲड करा हा, लिहून घ्या, किरकिरणीच्या भाषेमध्ये लिहून घ्या, लिहून नोट करा, इसकी नोंद लीजिए. रिजुनवेट हे लावल्याने तुमची त्वचा रिजुनेट व्हायला मदत होते. मी पुन्हा पुन्हा ऐकलं, रिजुनवेट, रिजुनवेट, रिजुनवेट. की शाणी आहे ती, तिला माहिती आहे ह्याच्यावरती लोक पकडणार, कारण का दोन्ही शब्द आहेत ते, जोजोबा पण बोलतात आणि होहोबा पण म्हणतात, तर त्याच्यामुळे तिला माहिती होतं आणि तिथे आपल्याला हुशारी दाखवता येईल म्हणून तिने तो मुद्दामून शब्द पकडला. पण असे कितीतरी शब्द आहेत जे अजून तिला खूप शिकण्याची गरज आहे. आत्ता फक्त शाळेत ॲडमिशन घेतलं आहे तिने, समजलं ना? ये सब मैं चौथी में करती थी. चल निकल यहाँ से, निकल ऑडियन. बाकी जेव्हा जेव्हा ती म्हणते ना की मला बदल आवडतो आणि मला एकाच ठिकाणी राहायला आवडत नाही, एकाच ठिकाणी थांबायला आवडत नाही, मला सतत चेंज लागतो, तेव्हा मला असं अगदी चच्चूचा चेहरा डोळ्यासमोर येतो एकदम. म्हणजे चच्चूला ते कसं आडून आडून बोलते, ए चच्चू तू समज जा, समजा क्या, तिला आवडत नाही सतत सारखं सारखं, तिला बदल आवडतो. हां, तू बरं नाही केलंस खिडकी बंद करून. आता तू तिचं आकाश बंद केलंस ना, आता भोग आपल्या कर्माची फळं. तर तिला चेंज आवडतो. आता ठीक आहे, आता आकाश नाही तर चेंज. आता नको आम्हाला सांगू, आता मी तुला जितकं सांगायचं, तुला जितकं अलर्ट करायचं केलं, पण आता बघ बाबा तुझं काय ते. दात नको काढूस, दात काढून काय होणार नाही आहे. तिला चेंज आवडतो. She likes change, she doesn't like to stay constant with someone or something. याच्यावरून समजून जाते. मात्र अगदी खरं बोलते हा मावसाड, एकदम खरं मनापासून. ती गोष्ट मात्र खरी आहे. चच्चू रे चच्चू, कसं होणार रे तुझं? आणि तुम्ही बघितलं का, फायनली टॉयलेट दाखवलं, दाखवलं टॉयलेट, एक मावसाड कथा. आत्ता ज्यांना ज्यांना बघायचं होतं त्यांनी बघून घ्या, हां, नंतर बोलू नका. आणि तिने आमंत्रण दिलं होतं, जर आवडलं असेल, पटत असेल तर तुम्ही जाऊ शकता लाभ घ्यायला. ती म्हणाली होती ना की ज्यांना कोणाला यायचं आहे तर इथे येऊन लाभ पण घेऊ शकता, मी तुम्हाला देईन, इकडे जायला ओपन आहे सगळ्यांसाठी, तर जा, जाऊन या, लाभ घ्या, लाभार्थी बना. अरे मला वाटलेलं काहीतरी कमोड वगैरे असेल, म्हणजे जनरली कॉम्पॅक्ट त्याच्यामध्ये ते बरं पडतं ना. बघितलं तर पाय फाकून बसायचं आहे. अरे बापरे, कसं बसणार? मला वाटत नाही बाबाजींना शक्य होत असेल. त्यांना एकतर आहे गुडघ्याचा त्रास, तेवढं वर चढून येणार आणि त्याच्यानंतर ते फोल्ड करून बसणार, म्हणजे काही बाबाजींच्या हिशोबाने किंवा बाबाजींना कन्सिडर करून घेतलेलं नाही आहे. हां, आता हे तरी करायचं होतं, हे किती महत्त्वाची गोष्ट आहे हे. दिवसातनं दोनदा तरी, म्हणजे एकदा असेल तर ठीक आहे, तरी पण ते कठीणच आहे, पण दोनदा असेल, म्हातारा माणूस आहे तर कसं वर चढणार आणि कसं ते बसायचं पाय फोल्ड करून. आणि ते तर बसायचं तर बसायचं, वरून त्याला शॉवर वगैरे पण नाही. ते आता परत हात आणि बादलीची झटापटी, त्याचं पण सगळंच लफडं. काय मावसाड, नुसतं मोठ्या मोठ्या बाता तुझ्या. मी ह्याव केलं, मी त्याव केलं, मी बाबाजींसाठी हे करते, मी बाबाजींसाठी ते करते. फोल्ड करायचं ते तर सोडा, एवढं कॉम्पॅक्ट आहे की बापरे, म्हणजे असं आखडून पाय असे बसायला तर ते जागाच नाही आहे. म्हणजे काय काय जे कामासाठी गेलं ते काम करायला, ते काम व्हायला ते जागाच होणार नाही ना, आकुंचन पावेल. काय कसं काय बसवलंय, बापरे बापरे, मला तर कल्पनाच करवत नाही. तरी मी केली थोडीशी कल्पना, पण काय रे बाबा, लोकांचं काय काय असतं. वन बेडरूम आहे हा, काय बोलू नका. बिचारे बाबाजी, पोर गाय, त्यांना पण गाडीतनं धाडून दिलं. हिला कोणीतरी लिहिलं होतं कमेंट, बघा अगेन कमेंट, सगळं कमेंटचाच खेळ आहे हो. तुम्हाला पाहिजे ना सांगा मला नक्की, मी बनवेन कमेंटवर स्पेशल पॉडकास्ट. आपण लास्ट टाईम एकदा केलेलं सगळ्यांच्या कॉमेंट्स असा मस्त मस्त, तसं तर आपल्या झमुऱ्याला पण मस्त मस्त कमेंट येतात, त्याच्यावर पण एक मस्त पॉडकास्ट बनवू शकतं. एनिवेज, तर हिला कमेंट आलेलं की तू ना फ्लाईटने वगैरे गेली तर उगाचच कशाला पैसे खर्च करते. तर म्हणे की त्यात काय झालं, त्याच्यामध्ये काय जास्त फरक नाही पडत आहे, थोडासाच फरक आहे आणि कम्फर्ट पण असतं आणि एवढे 12 तास लागतात. हो 12 तास लागतात, मग तुला कुठल्या अर्जंट कामाला जायचं होतं? अर्जंट काम नव्हतं ना, 12 तास लागले असले, 14 तास लागले असते तरी काय फरक पडतोय, जायचं ना एन्जॉय करत फॅमिलीबरोबर, एन्जॉय एन्जॉय एलिगंटली जायचं ना, मग का नाही गेली? आणि बाबाजींना त्यांचं म्हणजे हिला नाही जमणार, हिला 12 तासाचा, हो 12 तास लागतात. आणि बाबाजींना त्यांना गुडघ्याचा त्रास आहे तरी त्यांना बाबा पाठवून दिलं. ते कसं बसणार, ते कसं एवढा प्रवास करणार, त्यांचे पाय नाही भरून येणार का, पाय नाही सुजणार? त्यांना पण स्वतःबरोबर घेऊन जायचं ना, का त्यांच्यासाठी ती पॉलिसी आहे बस एक ही बार मिलेगा बार बार नाही. ते लोकांना दाखवायला, सगळी कामं लोकांना दाखवायला, मनापासनं कधीच काही नसतं या बाईचं. ते फक्त लोकांना दाखवायला की मी माझ्या आईला नेण्याआधी किंवा स्वतः जाण्याआधी बाबाजींना आधी नेलं आहे, त्याच्यामुळे कोणी बोलू नका. एकदा बाबाजींचा कार्यक्रम मी एकदाचा आटपून टाकते, मग नंतर मग मी मला काय करायला, माझ्या माहेरच्यांना पोट भरायला एकदम मोकळी, मग मला कोणी काही रोकू शकत नाही. थांबायचं नाही आता, थांबायचं नाही, इथून पण सुटलं की आपलं पहिलं पोवाडला. म्हणजे असं नाही की बाबा आपण गावी जावं आपल्या डायरेक्ट, कधी बघितलं घरी किती पण काही झालं तरी आपलं फक्त रात्री, म्हणजे रात्री काय अगदी भल्या पहाटे असं ब्रह्ममुहूर्तावर पोचली ना तरी पण पोवाडला. मग ते 2 तासासाठी असू दे, 3 तासासाठी असू दे, आधी आपण काय काय आणलं आहे ना जुना पुराणा स्टॉक आणि काय काय द्यायचं वगैरे, तर तिकडे घरातलेच आहेत ना, गाव बसाने के भिकारी आ जाते वैस तसं हिची गत आहे, तर तसं आहे. तर मग मावश्या आहेत आणि मग आपली माई आहे, माई काय खाजी माई ती आहे आणि मग दुसरी चिटाई आहे. मग तिकडे सगळं त्यांचं जे काही आहे ते आधी तिकडे रिकामी करायचं आणि मग पुढे जायचं. तर ते तिकडे मग सगळी सोय म्हणून बाबाजींना पुढे पाठवून दिलं आहे. नंदुबाई आणि बाबाजी मिळून थोडंफार करून घेतलं असेल. मग येणार मॅडम माहेश्वरी साम्राज्यम अशा. तर मग त्याच्यामुळे आधी ते सगळं बरोबर सगळं सोय केली. आणि हिच्या त्या गावाला कुळ्याला काय मिळतं की नाही मिळत, काय मिळतच नाही वाटतं. आणि हिचं एकदम इकडचं माहेरचं गाव एकदम प्रगतिशील आहे वाटतं, पोवाड. त्याच्यामुळे इकडून सगळं काही आपलं इकडूनच घेऊन जायचं. अरे तिकडे काय आहे की नाही गिरणी, हां तिकडे पीठ बीठ मिळतं दळून की नाही, सगळं इकडून घेऊन जायचं चिटाईकडनं. एक हात से ले एक हात से दे. आणि ते मला काय कळलंच नाही, कशावर पण उगाचच काहीही बोलत बसायचं. तर झालं असं. आणि ते पूर्ण दळणाचंच बाबा, ते दळण ना हुआ दळण क्या हुई हो गया. किती ते इम्पॉर्टंट त्या दळणावरची विशेष टिप्पणी चिटाईने पाखडले बाबा. मग काय बाबा वेगळीच चव येणार आता भाकऱ्यांना, विचारायला नको. प्रेमाची चव उतरली असेल त्याच्यामध्ये, पाखडलेल्या हातांनी पाखडले एकदम. चिटाईकडे पण तसंच असेल ना, हिच्याकडेच नाही हँड शॉवर तर चिटाईकडे कुठला आलाय, समजून जा मंडळी. <laughs> ना रे ना ना, टेस्टी टेस्टी. आणि चिटाईची माय पण इथेच असते वाटतं, म्हणजे हे सगळं यांचं खानदानीच आहे वाटतं. हिचं पण पूर्ण फुल फ्युचर प्लॅन तेच आहे. जसं ही गोळा करून बसली आहे चिटाई, उद्या ती ही गोळा करून बसणार चिटाई आणि तिच्या साळकाया माळकायाला आणि खाजी मायाला आणि पाजी मायाला सगळ्यांना गोळा करणार आणि इकडे चिटाईसारखा गोंधळ घालणार. आणि काय ते बसायचं, म्हणजे इतकी सवय झाली आहे ना तिला ते फतकान मांडायची. आता मला कळलं की अशी का बसते. बघितलं ना ते काय ते बनवत होती ना स्पेशल पदार्थ, चंदीगड स्पेशल, तेव्हा बसण्याची पद्धत बघितली का एकदम फतकान मांडून. म्हणजे नक्की काय दाखवायचं काय आहे की मी एकदम म्हणजे काय म्हणतात मातीशी माझी नाळ जुळलेली आहे आणि मी जेव्हा तिथे येते तेव्हा अशी बसते एकदम फटकान मांडून. नाहीतर बाबा मी एकदम इलिगंट, जेव्हा मी मुंबईला येते तर मी एकदम इलिगंट असते. मी असं नाही करत, मग मी अशी पायावर पाय ठेवून बसते. आणि काय ते केलं होतं ते बरोबर, ते आजीबाईने बरोबर केलं होतं, आतमध्ये असं वळलेले. आणि हिचं एवढं मोठं तोंड हिच्या बोंड्या नाकासारखं, तसंच त्याचं पण करून ठेवलेलं. हिचं पण कसं तोंड उघडलं तर बाहेर पडतं काय पण, काय राहतं नाही, उगाचच बकवास करत असते. तसंच हिच्या पदार्थाचं पण तोंड होतं, त्याच्यामध्ये काय स्टफ केलं तर ते त्याच्यात राहणारच नाही, त्याच्यातनं बाहेर येत राहील. मोमोज म्हणे मोमोज. मला एक कळत नाही की कशाला ना एवढं सगळं साधं भाकरीबरोबर खावं किंवा उकड काढून मग त्याच्यात करंजीसारखं सारण भरून त्याच्यामध्ये तेच, म्हणजे काय प्रकारच काय आहे ते, उगाचच असा काहीतरी शेप द्यायचा आणि मग त्याच्यामध्ये भुर्जी भरायची आणि खायचं. हे काय लागणार आहे आणि काय असं वेगळी अशी अद्भुत टेस्ट येणार आहे त्याला. मी करून नेते त्याच्यासाठी स्पेशल आजीला बोलवलं, मग मी हे करून नेते, आम्हाला रात्री खायला होईल वगैरे. इतकं खरंच काय स्पेशल असतं का ते? इतकं काहीतरी आउट ऑफ the box लागतं का? कोणी ट्राय केलं आहे तर मला नक्की सांगा. म्हणजे टेस्ट तर मला काही अशी वेगळी असेल असं काही वाटत नाही. साधं तांदळाच्या पिठाची उकड काढले, ते उकड जसं एनी आपण स्टीम करंजी किंवा स्टीम मोदक असं जसं लागेल तसंच ते पण तसंच लागत असेल. पण उगाचच असं काहीतरी आमच्याकडचं स्पेशल, ह्यांच्याकडचं स्पेशल काय माहिती आहे, शेपूची भाजी, चकली आणि मोमो. मोमो नाही म्हणजे दिवच्या. आणि हिने हिच्या आईची परत ती रील टाकली. ते तर झालं होतं ना का, ते व्हिडिओमध्ये ती क्लिप होती ती आता उचलून आणि सेपरेट टाकले, टाकायची राहून गेली होती म्हणे. अरे गेली तर गेली, कळलं लोकांना. हे कशाला ना दुसऱ्यांना दाखवायला तुम्ही करताय का? स्वतःच्या समाधानासाठी करताय, स्वतःच्या पालकांसाठी करताय की लोकांनी दाखवावं, लोकांना दाखवावं आणि लोकांकडून वाहवा मिळवण्यासाठी करताय? तर काही वाहवा वगैरे मिळणार नाही आहे. काय जे स्वतःसाठी करताय, लोकांना काय त्याच्याने फरक पडत नाही. तुम्ही एकदा विमान प्रवास घडवा, नाही तर 4 वेळा घडवा, त्याच्यामध्ये आता काही एवढं मोठं राहिलं नाही आहे. आणि ह्यांची पण तोंडं बघितली जेव्हा तिथून जात होते तेव्हा उगाचच ॲक्टिंग. ते पोरगं पण तसंच बनत चाललं आहे, त्याला पण असं वाटतं की बापरे भारी, आपण काहीतरी बाबा इथल्या इथे जातोय, एवढं फंबानीची औलाद असल्यासारखं. आणि राहून गेलं म्हणून काय कधीही वाटेल तेव्हा टाकायचं का? काही मैंने मन में आया मैंने कभी भी उठा के फेक डाला असं थोडी असतं. काहीतरी वेळ काळ असते ना प्रत्येक गोष्टीची. गेलं तर गेलं, बघितलं लोकांनी व्हिडिओमध्ये, आणि स्पेशल कशाला आणि वेगळं चिट्टाई आली विमानाने. ज्या माणसाला गरज आहे त्याला तर धाडून दिलं असंच. त्याच्या गुडघ्याचं काय हे नाही ना, तिथे घरात पण त्याची काळजी घेतली जात नाही आणि बाहेर जाताना तर काय विचारायलाच नको. ह्याचे दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे आहेत आणि हे वेळोवेळी प्रूव्ह झालं आहे, त्याच्यामुळे वेगळं काही सांगण्याची गरज नाही. असो, आता बघूया किती टाकते. तिथून पण बिझी असणार आहेत मॅडम, साम्राज्य सांभाळणार आहेत तिकडून तर, आणि साम्राज्य सांभाळता सांभाळता खूप कठीण जाणार आहे, त्याच्यामुळे अजून बिझी होत आहेत. नुसतं भिकार भक्तांना रिझवायला काहीतरी आपलं एक दोन काहीतरी 10-10 मिनटाचे व्हिडिओ फेकायचे आपले, तेवढ्यातच खुश भिकार भक्त वाटच बघत असतात. एनिवेज, ह्याच नोटवरती आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. जाता जाता एक छानसा उखाणा. आजचा उखाणा आहे आपल्या VM ताईंनी घेतलेला, कारण मावसाडवरचे एकदम स्पेशल उखाणे PhD केलेली आहे आपल्या VM ताईंनी, तर त्याच्यामुळे छानसा उखाणा VM ताईंचा. अर्ज की आहे. चिट्टाईने केल्या चकल्यानी मसाला, चिट्टाईने केल्या चकल्यानी मसाला, जावई पसंत नव्हता तर लगीन केलंच कशाला. अजून एक, अजून एक, अजून एक. फोवाडते शुले पेरलाय लसूण, फोवाडते शुले पेरलाय लसूण, चच्चूने आणले मावसाडला भाड्याच्या गाडीत बसून. वा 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 वा. सो आजसाठी इतकंच मंडळी, भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye. मासला.